हो, काय सुद्धा मी एवढ्या पावसाचं कुठे गेला होतात?
अहो, खडकवासला धरणातून पाणी सोडले का नाही बघायला गेलो होतो.
अहो, हे तर घरात बसून पण कळलंच असतं ना.
अरे वेडायस का? खडकवासला धरणातून पाणी सोडले का नाही हे करण्यासाठी भिडे पूल बांधलाय ना. भिडे पूल पाण्यात गेला हे करण्यासाठी लकडी पूल बांधलाय. लकडी पुलाच्या कमानीला पाणी लागले का नाही हे करण्यासाठी समोर झीड ब्रिज बांधलाय. झीड ब्रिजवर पाणी बघायला किती आणि वायझीडगिरी करायला किती हे बघण्यासाठी समोर पुन्हा हॉस्पिटलचा ब्रिज बांधलाय. म्हात्रे पुलाच्या पहिल्या कमानीला पाणी लागलं की गरवारे पुलावरून दिसतं, गरवारे पुलाला पाणी लागलं की लकडी पुलावरून दिसतं. आणि गरवारे पूल आणि बालगंधर्व पूल हे कधी बंद करायचे हे ठरवण्यासाठी नुकताच मेट्रोचा पिलर बांधलेला आहे. आणि जर उद्या मेट्रोच्या पिलरला पाणी लागलं तर पर्वती ते वेताळ टेकडी एक नवीन पूल बांधावा लागेल.